माणूस काय काय मिळवण्यासाठी आयुष्य खर्च करतो? पृथ्वी जिंकायची, पद मिळवायचं, सन्मान, सत्ता, अधिकार. पण तरीही एक प्रश्न उरतो, मन शांत झाले का? आज पृथ्वी आपली झाली, उद्या महेंद्रपद मिळालं, पण तरीही मनातले हाव, आसक्ती, मोह का संपत नाही? ज्ञानेश्वर माऊली एका ओवीत आपल्या संपूर्ण जीवनाचा भ्रम फोडून टाकतात. ही ओवी फक्त तत्त्वज्ञान नाही, ही माणसाच्या अपयशाची खरी कारणमीमांसा आहे. ही ओवी जर आज नीट समजली तर आयुष्याकडे पाहण्याची नजर बदलून जाईल. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही ज्ञानेश्वरीतील ओवींचं असंच कथानकासारखं खोलवर आणि व्यवहाराशी जोडलेलं विश्लेषण आवडत असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी तुमचं मत कमेंट्समध्ये लिहा, कारण आजची ओवी आपल्या मनात दडलेला एक सगळ्यात मोठा शत्रू उघड करते. यथ पृथ्वीतळ आपु होईल, हे महेंद्र पदही पाविजेल, परी मोह हा न फिटेल मानसीचा. यथ पृथ्वीतळ आपु होईल, जग जिंकलं तरी. म्हणजे माऊली इथे म्हणतात, इथे थेट कल्पनेचा कळस गाठतात. ते म्हणत नाही की थोडंफार मिळालं तर, ते म्हणतात समजा ही संपूर्ण पृथ्वी आपलीच झाली. आज भाषेत सांगायचं झालं तर सगळी सत्ता आपल्या हातात आहे. पैसा, साधनं, लोक, प्रसिद्धी, कुणीही नकार देऊ शकत नाही. माणसाचं स्वप्न इथेच थांबतं. आपण म्हणतो हे सगळं मिळालं की मग समाधान मिळेल, पण माऊली म्हणतात थांबा, हे महेंद्र पदही पाविजेल. देवाचं पद मिळालं तरी. महेंद्रपद म्हणजे फक्त पद नाही, ते म्हणजे सर्वोच्च सत्ता, अमरत्व, देवांवरही अधिकार. म्हणजे माणसाच्या कल्पनेपलीकडील यश. इथे ज्ञानेश्वर माऊली आपल्याला विचारतात, पृथ्वी पुरेशी वाटली नाही तर देवाचं सिंहासन दिलं तर काय होईल? आपण समजतो आता तरी मन शांत होईल, पण पुढची ओळ इथे सगळाच भ्रम फोडते. परी मोह हा न फिटेल. खरा शत्रू बाहेर नाही. परिमोह म्हणजे तरीसुद्धा पृथ्वी मिळाली, महेंद्रपद मिळालं तरीसुद्धा मोह संपत नाही. मोह म्हणजे काय? अजून हवंय, जपून ठेवायचं आहे, गमावण्याची भीती, तुलना, असमाधान. माणूस म्हणतो हे मिळालं पण ते राहिलंच, म्हणजे समस्या कधीच बाहेरची नव्हती. मानसीचा म्हणजेच सगळं खेळ मनाचा आहे. ज्ञानेश्वर माऊली शेवटी बोट ठेवतात, मानसीचा म्हणजे दोष जगात नाही, परिस्थितीत नाही, देवातही नाही. दोष आहे मनाच्या वृत्तीत. मन जर मोहाने भरलेलं असेल तर राजालाही चैन नाही, देवालाही समाधान नाही. आणि जर मन जर निर्मोह झालं तर झोपडीतही आनंद आहे, रिकाम्या हातातही समाधान आहे.
आजचा माणूस म्हणतो, नोकरी मिळाली की, पगार वाढला की, घर झालं की, लोक ओळखायला लागले की. पण प्रत्येक टप्प्यानंतर नवीन मोह जन्माला येतो. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, मिळवणं हा उपाय नाही, मुक्त होणं हा उपाय नाही. माऊली उपाय थेट सांगत नाही, पण इशारा देतात. मोह ओळखा, मनाचं निरीक्षण करा, मला खरंच काय हवंय हा प्रश्न विचारा. जेव्हा मोह दिसू लागतो तेव्हाच त्याची पकड सैल होते. मित्रांनो, आजची ही ओवी आपल्याला एकच सत्य सांगते: समस्या कमी मिळण्यात नाही, समस्या जास्त हवेत आहे. जर ही ओवी तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा, माझा सगळ्यात मोठा मोह कोणता आहे? पुढच्या व्हिडिओत ज्ञानेश्वरीतील आणखी खोल ओवी घेऊन येतो. तोपर्यंत रामकृष्ण हरी.